हम्म, वा.
असं करायचं.
म्हणजे पूर्ण कसले कपडे?
कपडे शाळेचेच आहेत ग.
Bye.
Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग सुरू होतो आहे पहाटेच्या पाच वाजल्यापासून. तर पहाटेच्या पाच वाजलेले आहेत आणि साहेबांची तयारी चालू आहे निघण्याची जॉबला. तर आज तारीख आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार पंचवीस.
मी असं गाडीत बसतो.
डोळे झाकून.
हम्म.
हम्म, वा.
असं असं करायचं. हम्म.
वा.
असं.
आणि ते साहेब सांगत होते की जोपर्यंत बदलापूर येत नाही तोपर्यंत हे असं झाकावं लागतं ट्रेनमध्ये, कारण की हवा भरपूर येते ना दरवाजातून वगैरे, त्यामुळं ते पूर्ण तोंड पॅक करून बसत असतात. आणि जेव्हा बदलापूर आलं की मग पूर्ण पॅक होते ट्रेन आणि मग हवा वगैरे सगळे बंद होते. ते सांगत होते सगळं.
लिफ्टने जावा ना.
तर फ्रेंड्स, कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की किचनमध्ये मी थोडासा चेंजेस केलेला आहे. तर इथे ना पोळपाट होतं आणि पोळपाटवरती मी मिक्सर ठेवलं होतं. तर आता ते काढून टाकलं आणि एक स्टीलचं स्टँड घेतलं, त्याच्यावरती मिक्सर ठेवलं आणि ऑइलची बॉटल पण मी एका छोट्याशा बॉ प्लेटमध्ये ठेवले. त्यानंतर ना हे फ्लॉवर प्लांट्स वगैरे ठेवलेले आहेत दोन्ही पण मध्ये, म्हणजे जे शोपीस होतं ना ते किचनमध्ये ठेवलं आहे मी. तर अशा प्रकारे थोडंसं चेंजेस केले किचनमध्ये. म्हणजे काही नवीन वस्तू वगैरे काही घेतली नाही, पण जे आहे घरामध्ये तेच थोडंसं इकडचं तिकडं तिकडचं इकडं असं चालू असतं माझं. कधी म्हणजे असं बोर झालं ना, कंटाळा आला की मग काही ना काहीतरी असं चेंजेस करत असते, जेणेकरून ना काम करायचा थोडासा उत्साह निर्माण होतो मनामध्ये. तर आता इथे साहेब त्यांच्या जॉबवरती गेले, तर साहेबांना फक्त ज्वारीच्या भाकरी खायला सांगितलेत, त्यामुळं मी त्यांना ज्वारीच्या भाकरी आणि भाजी बनवून दिले. त्यानंतर ते गेले, तर आता इथे चपात्या बनवायचं राहिलं होतं काम.
कारण की मुलं तर मुलं पण आणि मी पण ना असं ज्वारीची भाकर सारखं खात नाही. हां, कधी काही असं नॉनव्हेज वगैरे असेल तर मग ज्वारीची भाकर थोडीशी खा खातो, नाहीतर ना असं एनी टाईम म्हणलं तर आम्हाला चपातीच बनवावी लागते. त्यामुळं ना मी साहेबांसाठी जेव्हा भाकरी बनवून दिल्या तेव्हा मग ते गेले निघून आणि त्यानंतर मग मी चपात्याचं पीठ वगैरे मळलं आणि त्यानंतर आता चपात्या करते. तर आज बनवणं बनवायची आहे स्पेशल भाजी पनीरची. तर पनीर मसाला तर आमचा फेवरेट आहे, तर ते आज बनवायचं आहे. त्यामुळं एक एक करून रोज एक एक भाज्या चालू आहेत आमच्या. फ्रीज आणल्यापासून म्हणजे एवढी सोय झाली की भाजी बनवण्याचं टेन्शन नाही, म्हणजे काय बनवायचं हे टेन्शन नाही राहिलं. तर रोज एक एक भाजी नवीन नवीन बनवता येते. तर आता बनवणार आहे मी पनीर मसाला. आणि साहेब पनीर मसाला खात नाहीत, त्यामुळं त्यांना ना सुकटची भाजी आणि भाकरी वगैरे बनवून दिली होती. तर आता बोलत बोलत इथे चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि पटापट आता पसारा उचलून घेते. आणि ना खिडकी जी आहे म्हणजे बाल्कनी किचनची ती एकदम थोडीशी मी ओपन ठेवत असते, कारण की खूप गार हवा येते तिथून. म्हणजे आजकाल ना थंडी जी आहे ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे, त्यामुळं ना खिडकी उघडी ठेवून म्हणजे बसणं म्हणजे ना हे खूप चुकीचं वाटतं मला तर. तर पण गॅस चालू असतो ना, त्यामुळं थोडीशी खिडकी ओपन ठेवावीच लागते, नाहीतर पूर्ण पॅक करून घर पूर्ण पॅक करून गॅस पेटवला ना तर ते चांगलं नसतं. त्यामुळं थोडीशी खिडकी ओपन ठेवली आणि जे काही चपात्या वगैरे बनवायच्या होत्या त्या बनवून घेतल्या पटापट. तर आता मी करणार आहे पनीर मसाला बनवण्याची तयारी. तर एकदम सोपी रेसिपी आहे, भरपूर वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ही रेसिपी. तर पुन्हा एकदा मी सांगते. तर इथे तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर ते आबडधोबड असं मोठे मोठे वाटून म्हणजे वाटून म्हणते चिरून घ्यायचे मोठे मोठे, जास्ती बारीक चिरायची गरज नाही. आणि त्यानंतर ना दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. तर आता इथे पॅन ठेवलेला आहे मी आणि त्यामध्ये टाकणार आहे ऑइल. आणि ऑइल जसं गरम झालं आहे की त्याच्यामध्ये ना टाकायचं आहे पनीर. तर पनीर ना मी ह्या वेळेस मी फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, हे पॅकेट आहे पनीरचं. आणि इथे ना म्हणजे पनीर जेव्हा मी पॅकेट फोडत होते तेव्हा साहेबांचा फोन आला, तेव्हा मग मी ना व्हिडिओ बंद करून बाहेर येऊन बसले होते बोलत. तेवढ्यात वैभवदादा पण उठला आणि उठल्या उठल्या लगेच तो आपलं आपलं अंथरुणं पांघरुणाच्या घड्या करतो आणि मध्ये नेऊन ठेवतो. आणि ना थंडीचे दिवस आहेत तरी पण ना तो म्हणजे एकदाशी उठला की नंतर झोपत नाही. तर आता बघा इथे वाजलेले आहेत सात आणि वैभवदादाची झालेली आहे झोप.
आणि पुन्हा मी ते टोपी दिल्यावर शांत बसला पुन्हा.
तर आता वैभवदादा फ्रेश वगैरे होईल तोपर्यंत स्वयंपाक रेडी होईल. आणि ना म्हणजे प्रत्येकाचं रोजचं जे रुटीन आहे, मॉर्निंग रुटीन, हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. कोणाचं साफसफाईपासून सुरू होतं तर कोणाचं क कुठल्या दुसऱ्या कामापासून सुरू होतं. तर माझं जे काम आहे ना रोजचं मॉर्निंग रुटीन, तर ते माझं काम किचनपासूनच सुरू होतं.
अरे कपडे घालणार. कपडे शाळेचेच आहेत ग. तर.
कारण सगळ्यात अगोदर मी स्वयंपाक बनवत असते, मग ते डब्बे बनवणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. वेळेवरती सगळ्यांना डब्बे दिले एकदाशी की मग बाकीचे साफसफाईची जे कामं आहेत ते नंतर होत राहतात. तर आता इथे पनीरचे मी ना काप करून घेतलेले आहेत. जसं आपल्याला आकार पाहिजे तसं तेवढे मोठे मोठे काप करायचे. त्यामध्ये ना जेवढे काही म्हणजे घरामध्ये जेवढे काही मसाले असतात, धना पावडर, जिरा पावडर झालं तर लाल तिखट आणि मीठ, हे सगळं मी टाकून घेतले. हळद वगैरे थोडीशी, म्हणजे थोडं थोडं टाकायचं, पाव पाव चमचे, जे छोटा चमचा असतो त्याच्याने पाव पाव चमचे मी टाकलं सगळं आणि पनीर सगळं मिक्स केलं. आणि त्यानंतर तेच पनीर मी तेलामध्ये थोड्या वेळ फ्राय करून घेतलं. साधारणतः एक मिनिटभरासाठी मी हे पनीर फ्राय करून घेतलं. आणि पनीर ना फ्राय न करता टाकलं ना तरीसुद्धा चालून जातं, पण अशा प्रकारे जर पनीर फ्राय करून टाकलं ना तर त्याला एक वेगळीच छान अशी चव येते त्याला. त्यामुळं हे असंच चांगलं वाटतं, बेस्ट वाटतं. न फ्राय करता टाकलं ना तर ते एवढं काही थोडंसं म्हणजे हे नाही लागत, एवढं काही खास नाही लागत. तर फ्राय केलेलं पनीर जे आहे ना ते मी एका ताटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर आता तेलामध्ये टाकले चार काळी मिरी, त्यानंतर थोडीशी दालचिनी आणि त्यानंतर टाकणार आहे इलायची, ती मोठीवाली असते ना काळी इलायची, ती टाकली. त्यानंतर टाकली थोडेसे धने आणि त्यानंतर आता टाकणार आहे जिरा. तर थोडं थोडं सगळे मसाले मी खडे मसाले याच्यात टाकले. खडे मसाले टाकले ना तर वेगळीच चव येते याला आणि खूप टेस्टी लागतं मसाला पनीर खडे मसाले टाकल्यामुळं. तर आता खडे मसाले तडतडल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकला कांदा. तर तीन मीडियम साईजचे कांदे होते आबडधोबड कापलेले, तर कांदे टाकून घेतले. त्यानंतर इथे दोन टोमॅटो होते आबडधोबड कापलेले, ते पण टाकून घेतले. दहा बारा लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेतल्या. बस आता एवढंच, याच्यानंतर याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही. तर आता ह्याला ना फ्राय करून घ्यायचं, एकदम व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. आणि एकदम सोपी रेसिपी आहे असं बघायला गेलं तर, वाटत असेल तुम्हाला अवघड, पण ना एकदम सोपी रेसिपी आहे. एकदम कमी सामान लागतं ह्या रेसिपीसाठी. तर आता इथे सगळं व्यवस्थित फ्राय करून झालं आहे. तर आता मी हे ना एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि त्यानंतर ना हे जे फ्राय केलेलं आहे ना कांदा, टोमॅटो, लसूण आणि खडे मसाले, तर ह्याला ना थंड करून घ्यायचं आहे अगोदर आणि त्यानंतर त्याला ना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि ना मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची, कारण की खडे मसाले दाताखाली येऊ नये, त्यामुळे ना पाणी टाकून का होईना थोडे थोडे असं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, जेणेकरून खडे मसाले जे आहेत ते एकदम व्यवस्थित असं वाटलं पाहिजे.
आणि इथे सकाळी सकाळी ना वैभवदादाने गाजर खायला काढलं होतं, तर मी पण त्याच्यासोबत खात होते. तर हे बघा, इथे पेस्ट अशा प्रकारे एकदम मऊसूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि गाजर ना मी हलवा बनवण्यासाठी आणलं होतं, गाजरचा हलवा बनवण्यासाठी, पण ना सगळं गाजर असंच खाऊन संपून गेलं, त्यामुळं ते राहून गेलं. तर आता ही पॅन घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं साधारणतः दोन चमचे आणि त्यानंतर ना ही वाटलेली जी पेस्ट आहे ती सगळी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि आता याला थोडा वेळ फक्त फ्राय करून घ्यायचं. साधारणतः एक मिनिटभरासाठी जरी फ्राय केलं ना, एक दीड मिनिटासाठी तरी एकदम व्यवस्थित फ्राय होतं हे. आणि याला ना खास करून झाकण लावून याला फ्राय करावं लागतं, कारण थोडंसं पाणी ॲड करून मसाला वाटला होता ना, त्यामुळं ते ना पूर्ण भिंतीवरती उडतं, त्यामुळं त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आणि फ्राय झाल्याच्यानंतर थोडासा कलर चेंज झाल्याच्यानंतर मी आता इथे पावडरचे मसाले टाकते याच्यामध्ये. तर हळद पावडर म्हणजे पाव चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा, त्यानंतर काळा तिखट दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ. तर एवढंच मी टाकलं याच्यामध्ये. आणि आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ना मी पनीर मसाला वगैरे काही आणलं नव्हतं आणि त्याचा काही वापर केला नव्हता. जे घर घरात माझ्या होते मसाले तेवढेच फक्त यूज केले. आणि त्यानंतर ना त्याला पण व्यवस्थित फ्राय करून झाल्याच्यानंतर हे जे आपण फ्राय करून ठेवलेलं पनीर होतं ना, हे याच्यामध्ये ॲड करायचं. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना तसं पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. आणि थोडंसं थिक असं ग्रेव्ही असली ना तरच चांगली वाटते हे. तर आता इथे मी पाणी एवढंसं टाकून घेतलेलं आहे. जे ताट होतं मसाल्याचं त्याच्यामध्ये पाणी टाकून तेवढं पाणी टाकून घेतलं. आणि आता जे आपली भाजी जी आहे पनीर मसाला तर तयार झालेला आहे. खूप छान सुगंध सुटला होता सगळ्या घरामध्ये आणि खूप छान वास येत होता. आणि टेस्टी तर एवढं भारी झालं होतं ते की वैभवदादा आणि मी तर म्हणजे संपूर्णच टाकलं ते सगळं. तर अनुताई तर तसं खात नाही, फक्त तिने मसाला मसाला खाल्ला, पनीर वगैरे तिने खाल्लं नाही, फक्त तिची ग्रेव्ही खाल्ली तेवढी. तर आता इथे भाजीला फोडणी देऊन झाल्याच्यानंतर मी किचन पूर्ण स्वच्छ करून घेतलं, कारण की ना भिंतीवरती ना सगळे शिंतोडे उडाले होते ते मसाला फ्राय होताना. त्यामुळं ना व्हाईटवाली भिंत आहे त्याच्यावरती थोडंसं जरी डाग उडाला ना तरी पण ते एकदम घाण दिसतं. आणि गॅस स्टोव ना मी रात्री घासून काढला होता, त्यामुळं आत्ता घासला नाही. आत्ता फक्त मी कपड्याने स्वच्छ पुसून घेतला गॅस स्टोव. त्यानंतर किचन काउंटर स्वच्छ पुसून घेतलं आणि मग जेवढे काही भांडे वगैरे होते स स्वयंपाकासाठी ते सगळे घासून काढले. आणि त्यानंतर मग थोड्या वेळ मी व्हिडिओ बनवला नाही, कारण की वैभवदादांनी मोबाईल घेतला होता त्याच्या मित्रांना फोन करण्यासाठी, त्यामुळं मग मी व्हिडिओ बंद केला. आणि नंतर मी माझी जे काही बेसिक कामं होती ती करून घेतली, म्हणजे आंघोळ वगैरे केली आणि वैभवदादासाठी पण आंघोळीला पाणी तापवून दिलं, त्यांनी आंघोळ केली आणि त्याची तयारी पण झालेली आहे. तर आता त्याचा डब्बा बांधून देते पटकन आणि त्याला नाश्ता वगैरे दिला होता, तर नाश्ता वगैरे झालेला आहे त्याचा, फक्त डब्बा बांध बांधायचं काम बाकी होतं. तर आता एवढी कामे मी करून घेतली याच्यामध्ये. तर ना भाजी जी आहे ती ग्रेव्ही होती ना, तर ती लीक होऊ नये म्हणून त्याच्यासाठी ना मी वरती रॅपर लावून दिलं डब्याला. आणि आता वैभवदादा निघणार आहे त्याच्या शाळेमध्ये, तोपर्यंत इथे मी चहा बनवून पिते, कारण की नाश्ता वगैरे मी आणि वैभवदादांनी सोबतच केला, पण चहा प्यायचा राहिलं होतं, तर आता चहा बनवते. आणि आजची चहा जी आहे ना त्याच्यामध्ये मी अद्रक वगैरे काहीच टाकलं नाही, इलायची वगैरे टाकली नाही, तर ह्याच्यामध्ये टाकले आहे काळी मिरीचं पावडर. तर चिमूटभर काळी मिरीचं पावडर टाकलं आहे, त्याच्याने ना चहा एवढा टेस्टी झाला होता ना, खरंच खूप टेस्टी झाला होता. आणि मी नेहमी अद्रकवाला चहा पित असते, पण आजचा हा चहा जो आहे तो एकदम ना हॉटेलसारखा झाला होता. काळी मिरीचं थोडंसं पावडर टाकलं होतं, म्हणजे एक चिमूटभरच फक्त, त्यामुळं. तर आता इथे आपला कडक मसालेवाला चहा तयार झालेला आहे. आणि हे बघा दिसायला म्हणजे कलर तर किती छान आलेला आहे. तर आता मी शांत बसून एक कप चहा पिऊन घेते आणि मग त्यानंतर बाकीची कामं जी आहेत ते माझी करून घेते.
बाय. रुमाल घेतला का? हां ठीक आहे.
तर त्यानंतर आता आली आहे मी बेडरूममध्ये. तर लादी वगैरे पुसायची बाकी होती आणि क्लिनिंगचं काम बाकी होतं माझं, त्यामुळं आता इथे करून घेते मी. आणि आजकाल ना थंडीचं प्रमाण खूप म्हणजे खूप वाढलं आहे, त्यामुळं ना मी कामं जी आहेत ते एकदम हळूहळू करते. म्हणजे एवढं पाण्यामध्ये ना कामं करायची हिंमतच होत नाही आणि स्वेटर घातलं ना मग तर काम करताच येत नाही, त्यामुळं मी ना कामं थोडीशी थांबूनच करते. म्हणजे साहेब गेल्या गेल्या लगेच मी कामाला सुरुवात करत नाही, तर थोड्या वेळ थांबते आणि त्यानंतर मग हळूहळू मी जसं होईल तसं कामं करत असते. म्हणजे ना म्हणजे जे माझं रुटीन असतं मॉर्निंगचं ते पूर्णपणे बदललेलं आहे आता. आणि हे क्लिनिंगची कामं जी आहेत ती मी थोडंसं थंड कमी झाल्याच्या नंतरच करत असते. अगोदर कसं व्हायचं, सात वाजेपर्यंत माझे पूर्ण क्लिनिंगची कामं होत होती, पण आता ना तसं होत नाही. तर थोडंसं उशिरा ही क्लिनिंगची कामं करते, म्हणजे जे पाण्यामध्ये कामं करायचे आहेत ना ते थोडंसं उशिरा करत असते मी. तर आता हे म्हणजे पलंगाची पलंगावरची बेडशीट वगैरे चेंज केली आणि सेट केली व्यवस्थित दुसरी नवीन बेडशीट. त्यानंतर ना कपडे वगैरे सगळे धुतलेत. आता मला कपडे पिळायचे बाकी राहिलेले आहेत आणि तेवढं कपडे पिळते आणि सुकायला घालते. म्हणजे माझे लास्ट कामं हे होतं, म्हणजे स्वयंपाक तर ऑलरेडी झालेलाच आहे.
आणि लादी पण पुसून झाली मी, म्हणजे सगळी कामं मी डिटेलमध्ये दाखवली नाही, कारण की ना व्हिडिओ खूपच मोठा होतोय, त्यामुळं लादी वगैरे पुसायचं मी व्हिडिओ बनवलेला नाही. आणि असं पण ना माझ्या मोबाईलमध्ये थोडासा प्रॉब्लेमच चालू आहे, म्हणजे त्याला ना चार्जिंग एकदम लवकरच उतरते त्याची चार्जिंग. थोडेसे एक दोन तीन व्हिडिओ जर बनवले की लगेच चार्जिंग संपून जाते, असं होतं आहे. म्हणजे मोबाईलचा खूप प्रॉब्लेम चालू आहे माझ्या, त्यामुळं ना मला पूर्ण असं व्यवस्थित असं व्हिडिओ बनवताच आला नाही सकाळचा. तर स नाहीतर ना मी सकाळचे ए टू झेड कामं जे काही असतात ते सगळं दाखवत असते त्यामुळं. तर आता हे चेंज केलेलं जे बेडशीट होतं ते धुतलं आणि आता मी सुकायला घालते हे बेडशीट. तर ना असं काही प्रॉब्लेम असला ना मोबाईलचा, स्टँडचा, तर ना व्हिडिओ बनवायचं मनच होत नाही. त्यामुळं ना एक एक दिवसाचा गॅप ठेवून मी व्हिडिओ टाकले. आता हे मागचे जे दोन व्हिडिओ होते ते एक एक दिवसाचा गॅप सोडून हे केले, पण आता याच्यापुढे असं नाही होणार. डेलीमध्ये माझे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आता इथे पटापट मी सगळे कपडे जे आहेत ते सुकायला घालते आणि जे जाड जाड कपडे आहेत ते मी सो म्हणजे समोर टाकते समोरच्या वलानीवरती, आणि जे पातळ आहेत ते थोडेसे पाठच्या साईडला टाकते, म्हणजे ज्याची गरज नाही जास्ती, नाही सुकले तरी चालतात, ते कपडे मी पाठीमागं टाकत असते. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.